अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज सर्वार्थ सिद्धी योगासह जुळून आले अनेक शुभयोग. वृषभसह या पाच राशींना होणार अफाट लाभ, आर्थिक स्थिती उंचावणार. आज सोमवारचा दिवस हा अनेक शुभयोगांनी संपन्न झाला आहे. याचा पाच राशींना सर्वाधिक लाभ होणार आहे. या पाच राशींवर आज महादेवाची कृपा राहील. आजचा दिवस लाभाचा असेल. आजच्या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. ग्रहांच्या स्थितीनुसार आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. आज सोमवार दहा जून रोजी चंद्र स्वतःच्या राशीत म्हणजेच कर्क राशीत प्रवेश करणार आहे. तसेच आज ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी असून या दिवशी रवियोग, सर्वार्थ सिद्धियोग, ध्रुवयोग आणि पुष्य नक्षत्र यांचा शुभ संयोग होत असल्याने आजच्या दिवसाचं महत्त्व वाढलं आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पाच राशींना आज बनत असलेल्या शुभयोगांचा लाभ मिळेल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप फलदायी असणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना आज आर्थिक जीवन आणि करिअरच्या क्षेत्रात प्रचंड यश मिळण्याची शक्यता आहे. कोर्टाशी संबंधित कोणतंही प्रकरण चालू असेल तर त्यात तुम्हाला विजय मिळेल. तुम्ही तुमच्या पालकांसोबत धार्मिक स्थळी जाऊ शकता, ज्यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल. आज नोकरदार लोकांना कार्यालयातही अनुकूल वातावरण पाहायला मिळेल, ज्यामुळे तुम्ही तणावमुक्त व्हाल आणि तुमचे सहकारीही तुम्हाला साथ देतील. कुटुंबातील सदस्यांकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळेल आणि काही शुभकार्य घडण्याची शक्यता आहे. जर तुम्ही व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ असेल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. दुसरी रास आहे सिंह रास. आजचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी अनुकूल आहे. सिंह राशीच्या लोकांना आज आर्थिक लाभाचे संकेत मिळत आहेत. आज तुम्ही सर्व जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांना आज चांगला नफा मिळेल, ज्यामुळे तुमची मेहनत यशस्वी होईल. समाजासाठी केलेल्या कार्यामुळे तुमचं नाव होईल. तुम्ही तुमच्या कौशल्याद्वारे पैसे कमवण्यात यशस्वी व्हाल.
ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. नोकरदार लोकांना आज अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचं झाल्यास तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रेमाने राहाल आणि दोघांमधील परस्पर समंजसपणा वाढेल. संततीशी संबंधित शुभवार्ता मिळाल्याने मन प्रसन्न राहील आणि धार्मिक कार्य कराल. तिसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस उत्तम राहील. कन्या राशीच्या लोकांसाठी आज उत्पन्न वाढीचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि याच्या मदतीने तुम्ही पैशाची बचत करण्यात यशस्वी व्हाल. जर तुम्ही यापूर्वी कधीही गुंतवणूक केली असेल तर आज मोठा परतावा, तुम्हाला मोठा नफा मिळणार आहे. नोकरदार लोक त्यांच्या करिअरमध्ये शीर्षस्थानी पोचण्यासाठी कठोर परिश्रम करतील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळही मिळेल. तुम्हाला व्यवसायात सकारात्मक परिणाम दिसतील. आज काही खास डील फायनल होऊ शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कौटुंबिक जीवन शांततेचं असेल आणि तुमचे भावंडांसोबतचे संबंध चांगले होतील. जे विवाहासाठी पात्र आहेत त्यांना आज चांगली बातमी मिळेल. चौथी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ आणि फलदायी असणार आहे. वृश्चिक राशीचे लोक आज कौटुंबिक सदस्यांसह कुठेतरी बाहेर जाऊ शकतात आणि कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामं आज पूर्ण होतील. नोकरदार लोकांच्या कार्यालयात सकारात्मक वातावरण राहील आणि सहकारी देखील तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील. प्रेम जीवनाच्या बाबतीत आजचा दिवस रोमॅन्टिक असेल. तुम्हाला तुमच्या प्रियकरासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. यामुळे तुमचं नातं पूर्वीपेक्षा अधिक घट्ट होईल. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या घरात काही मोठे शुभकार्य होऊ शकते. आज तुम्हाला तुमच्या मित्रांकडूनही पूर्ण सहकार्य मिळेल. पाचवी राशी आहे धनुरास. आजचा दिवस धनुराशीच्या लोकांसाठी खूप खास असणार आहे. धनुराशीच्या लोकांसाठी आज उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि जर तुम्ही मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमुळे त्रस्त असाल तर आज महादेवाच्या कृपेने तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात काही नवीन कल्पना आणू शकता.
असाल तर भविष्यात तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा मिळेल. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस शुभ आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. लोकांशी गोड बोलून तुमचं काम पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही खूप दिवसांनी मित्र आणि प्रियजनांना भेटाल आणि लोकांमध्ये राहिल्यानंतर तुम्हाला हलके आणि आनंदी वाटेल. काही कारणास्तव आधी रखडलेलं तुमचं काम आजपासून हळूहळू सुरू होईल आणि त्यातून तुम्हाला आनंद वाटेल. कुटुंबात आनंद, शांती आणि स्थिरता राहील. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.